ज्ञान, कला आणि बुद्धीची देवी सरस्वतीच्या आराधनेचा उत्सव म्हणजेच माघ शुक्ल पंचमीला वसंत पंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी ज्ञान, कला आणि बुद्धीची देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत ऋतूच्या आगमनाच्या निसर्गात नवचैतन्य येते आणि याच काळात हा सण साजरा केला जातो. वीणापाणी, शारदा, हंसवाहिनी अशा अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या सरस्वती देवीचा आराधनेचा दिवस वसंत पंचमी हा वसंत ऋतूच्या स्वागताचा आणि नवीन सुरुवात करण्याचा प्रतीक आहे. वीणावादनी असे देखील म्हणतात. देवी सरस्वतीच्या वीणातून निघणारी मधुर संगीतांमुळे जगातील संजीवनींना वीणाची शक्ती मिळाली आहे असे देखील म्हटलं जातं. वसंत पंचमी हा सण दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी ज्ञान, कला आणि विद्येची देवी सरस्वतीची पूजा केली जाते. यंदा 2025मध्ये वसंत पंचमी 2 फेब्रुवारी म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 वसंत पंचमी ही सुरू होणार असून 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:53 सरस्वती पूजन केलं जाणार आहे. पूजनाचा जो शुभ वेळ आहे तर तो 2 फेब्रुवारी सकाळी 7:09 ते दुपारी 12:35 असणार आहे. पिवळे त्याचबरोबर पांढरे वस्त्र तुम्ही या दिवशी घालू शकतात. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा सुरू करावी. उजव्या हाताने देवी सरस्वतीला पांढरे चंदन आणि पिवळे पांढरे फुले अर्पण करावे. प्रसाद म्हणून साखर, दही, लवंग अर्पण कराव्या. केसर मिसळलेली खीर अर्पण करणे चांगले राहील. आणि त्यानंतर सरस्वतीचा जो मूळ मंत्र आहे ओम ऐं सरस्वते नमः या मंत्राचा जप करावा. वसंत पंचमी हा दिवस देवी सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. देवी सरस्वती आपल्याला कला, ज्ञान आणि संगीत आणि बुद्धी प्रदान करत असते. आपल्या जीवनामध्ये नवीन कार्य, शिक्षण आणि कलाक्षेत्रात आपली प्रगती व्हावी त्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीचं पूजन केलं जातं. आणि या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांवरती देवी सरस्वतीची कृपा ही आपल्या मुलांवरती असावी, मुलींवरती असावी. त्यासाठीच उद्या रविवारी वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटे संपेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. वसंत पंचमीच्या दिवशी आपण देवी सरस्वतीचं पूजन का करत असतो? कारण आपल्याला आपल्या मुलांना बुद्धीची, ज्ञान आणि कलेची खूप गरज असते. कारण ह्या गोष्टी जर आपल्याकडे असेल, देवी सरस्वती जर आपल्याकडे असेल तर आपल्याकडे आपोआपच पैसा, सत्ता, वर्चस्व येत असतं. त्यामुळे देवी सरस्वतीचं पूजन करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळेच प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांना सुद्धा बुद्धी, ज्ञान आणि कला या प्रत्येक क्षेत्रामध्ये तो पारंगत असला पाहिजे. पण काय होतं, कधी कधी आपण मुलं जे आहेत तर ते खूप अभ्यास करतात, खूप शिक्षण घेतात, उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरीही त्यांना पाहिजे तसा फायदा होत नाही. त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे, विघ्न, दोष, अडचणी चालूच असतात किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. पेपरसाठी गेले तर जे काही अभ्यास केलेले असेल ते सर्व मुलं विसरून जात असतात. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही मनाजोगती नोकरी मिळत नाही. त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होत नाही. अशा ह्या ज्या काही सर्व समस्यांना प्रत्येक आई वडील जे आहे तर ते सामोरे जात असतात. त्यामुळेच उद्या प्रत्येक आईने हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय सरस्वती लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या मुलांवरती माता सरस्वतीची भरभरून कृपा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही सकाळीही केला, संध्याकाळीही केला, दुपारीही केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 वस्तू लागणार आहे आणि ह्या 2 वस्तूंपासूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे मुलांना कधीच बुद्धीची कमतरता भासणार नाही. जर असं वाटत असेल की मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, त्यांच्या जीवनामध्ये सतत अडचणी आणि संकटे हे चालूच असेल, किंवा कधी कधी काय होतं बघा, मुलं खूप हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतात, मुलं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, मोठ्यांनाही मागे फिरून बोलत असतात. किंवा मग बघा असं म्हणतात ना की जर मुलांना नजर लागली तर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा वाढत असतो, त्यांच्यावरती असणारे आजारपण जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. त्यासाठीच मुलांच्या जीवनातील हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी उद्या रविवारी वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कितीही वर्षाचा मुलगा किंवा मुलगी असू द्या तरीही त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मध लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दर्भाची काडी लागणार आहे. आता तुमच्याकडे जर दर्भाची काडी नसेल तर तुळशीची जी काडी असते, तुळस आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, तर तुळशीची छोटीशी काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर तुमच्याकडे जर माता सरस्वतीचा फोटो, मूर्ती वगैरे असेल तर त्यावरती अभिषेक करा, नसेल तर आपल्या मनामध्येच माता सरस्वतीचं स्मरण करा. रोजची आपली घरातली जे देवपूजा असते तर ती करून घ्या. माता सरस्वतीच्या मंत्रांचा जप मुलांकडनं करून घ्या. त्याचबरोबर माता सरस्वतीचा जो मंत्र आहे या कुंदे तुषार हार धवला, हा मंत्र मुलांकडनं म्हणून घ्या आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करायचा आहे. त्यानंतर मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर मध जे घेतलेलं आहे आपण त्या मधामध्ये ही तुळशीची काडी किंवा दर्भाची काडी जी आहे तर ती तुम्हाला बुडवायची आहे आणि बुडवल्यानंतर तुम्हाला मुलांच्या जिभेवरती हा जो एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर तो तुम्हाला लिहायचा आहे. मंत्र पुढे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, फक्त एकच शब्द आहे, हा एक शब्द तुम्हाला त्यावरती त्यांच्या जिभेवरती लिहायचा आहे. बघा, तर हा मंत्र जो आहे ऐम हे जे अक्षर आहे तर ते तुम्हाला मुलांच्या जिभेवरती काढायचं आहे. काय करायचं, मधामध्ये ती काडी तुम्हाला बुडवायची आहे आणि मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आहे आणि हा ऐम मंत्र तुम्हाला बरोबर त्या जिभेवरती काढायचा आहे. अगदी स्पष्टपणे जरी तुम्हाला दिसला नाही तरीही चालेल, फक्त तुम्हाला समजलं पाहिजे की आपण हा ऐम हा मंत्र जो आहे तर तो काढत आहे. वर्षातून फक्त एकदाच वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय केला जातो. अगदी प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा. ह्या जो मंत्र आहे तर तो बीज मंत्र माता सरस्वतीचा मानला जातो आणि यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते, त्याचबरोबर त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होते. ते जे काही अभ्यास करत असतात ना तर ते संपूर्णपणे त्यांच्या लक्षात राहत असतं. तर असा हा प्रभावी मंत्र आपल्याला उद्या मुलांच्या जिभेवरती ऐम हा मंत्र जो आहे तर तो काढायचा आहे. आता तुम्हाला मी दाखवलेलंच आहे हा मंत्र कशा पद्धतीने काढायचा आहे, तर तुम्ही करून बघा. बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल आणि माता सरस्वतीची भरभरून अशी कृपा मुलांवरती होईल. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.